सर, महापालिकेतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी पारदर्शक कारभार कसा राबवला जाणार आहे?
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून मी तमाम ठाणेकरांना आज आवाहन करतोय की 15 तारखेला ज्यावेळेस आपण मतदानाला जाल, मी सांगेलच पारदर्शक कारभाराविषयी मी बोलेलच, पण आपण मतदानाला जाल त्यावेळेस हे विसरू नका की महापालिकेचा ज्यावेळेस वर्धापन दिन साजरा होत होता त्यावेळेस एक अधिकारी 25 लाखांची रोकड घेताना रंगेहात पकडला गेला होता आणि मुंबई क्राईम ब्रँचने ती कारवाई केली होती. पारदर्शक कारभाराविषयी तुम्ही विचारताय, आज महापालिकेच्या तिजोरीमध्ये पहा किती पारदर्शकता आहे ते. पारदर्शक कारभाराविषयी विचारताय, आज जवळपास 5 वर्ष झाली ठाणे महानगरपालिकेचं ऑडिट झालेलं नाही. ऑडिट का होत नाही याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण शेवटी तुम्हाला पारदर्शकता ऑडिटमधनं कळत असते. एका एका पैशाचा, ठाणेकरांच्या टॅक्सच्या एका एका पैशाचा ज्यावेळेस हिशोब लागतो ना त्यावेळेस त्याला पारदर्शकता म्हणतात. इथे शेकडो कोटींचा हिशोब लागत नाहीये. जवळपास 450 कोटी फक्त ऑडिटमध्ये पहिल्या टप्प्यातच दिसत आहेत की इथे ह्या 450 कोटींचा हिशोब लागत नाही. कुणाच्या खिशामध्ये मुरले, घरामध्ये मुरले, कुठे मुरले माहीत नाही. पारदर्शकता इथपासून सुरुवात करावी लागेल. मी मागे काही दिवसांपूर्वी एक अँब्युलन्सचा घोटाळा काढला होता. त्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये तुम्ही पाहिला असाल, अँब्युलन्स बाईक धुळखात पडलेले आहेत. 90 लाख रुपयांचा चुराडा केला गेला. या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय पारदर्शकता यांच्याकडनं अपेक्षित ठेवता? सुशासन, स्वच्छ शासन, स्वच्छ हातांचं शासन आणि ठाण्याला नशामुक्त करण्यासाठी, ड्रग्ज मुक्त करण्यासाठी आपल्याला शिवसेनेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला निवडून द्यावंच लागेल, एवढंच सांगेन मी तुम्हाला.
तुम्ही स्टार प्रचारक आहात, ठाण्यामधील प्रत्येक भागात तुम्ही आढावा घेतला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
स्टार प्रचारक म्हणून मी फक्त ठाणेच नाही, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, भिवंडी, मीरा भाईंदर या सगळं पट्ट्यात फिरतोय. एक अंडर करंट मला दिसून येतो, एक सुप्त लाट मला दिसून येते. ही माणसं खुल्यामध्ये बाहेर येत नाहीत, पण कारण भीती आहे. ठाण्यामध्ये मसल पॉवर वापरली जाते, दणकट कार्यकर्ते वापरले जातात, पैसा वापरला जातो आणि घाबरवलं जातं आणि हे सत्य आहे, हे आम्ही पदोपदी पाहतो. पण ज्यावेळेस लोक मतदानाला आत जातील त्यावेळेस मात्र लोक या सगळ्याच्या विरोधात चांगला आवाज उचलतील आणि ती परिस्थिती आम्हाला ठाण्यात फिरताना जाणवते.